प्रभास मामा
Mamá de la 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 mamá.
मुलाचा अहमद तौफिक आहे, इजिप्त देशाचा आहे. अण्णा त्याला इंग्लिश देखना दिसणारा अहमद तौफिक इजिप्तचा आहे आणि दोन्ही पायामध्ये निकाल घातलेला. जरा जरा हे बा, त्याला किती वेळ सांगायचं? जरा जरा बाजूला करा, जरा बाजूला कर बाबा. कुस्ती बघा, खरं सांगतो, तोंड बंद ठेवा. अख्ख्या भारतात या सिकंदर बरोबर लढायला तो तयार नाही. अनेक देश पालथं जातं, आमचं पाकिस्तानचं जमत आलतं, काय कारणास्तव चार पाच दिवस बाकी पुढे राहिले, इथला वेळ मिळाला नाही म्हणून कुस्त्या ह्या यायला लागल्या. आणि भारत पाकिस्तान होणार होतं, चार आणि पाचची आठवण पुन्हा मुंबईत होती भारत पाकिस्तानचं मैदान. आणि आता मात्र कुस्ती पहा
कसं करतोय चला.
कसा लढतोय बघा, लढण्याची ऐट बघा. मॅच वर प्रॅक्टिस असणारे हे पैलवान आहे, कोच समोर आहे. मला जे संदीप भाऊन सांगितलं, आपल्या भारताच्या मुकेश मानसारखे वस्ताद आहे, त्या देशात मेडल मिळवलेला आहे, ऑलिम्पिकला पदक असणारा त्याची वस्ताद आहे. थोडं सहकार्य करा, शेवटची गोष्ट आहे. खरं सांगतो, तुमच्या आभार स्वागत करावं तेवढं थोडं आहे. तुमच्यामुळं या वारणा परिवारानं हे मैदान यशस्वीरित्या गेली अठ्ठावीस वर्ष कुस्ती शौकीनांनी फार मोठं सहकार्य केलं. आतापर्यंत अठ्ठावीस वर्षामध्ये शांतता पाच वेळा कट काढलेला होता, आकडी लावली होती, खाली बसा. अहो सिकंदर शेख कुस्तीचा जादूगार आहे. अतिशय सुंदर आकडी लावली होती, त्यातनं बचण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा थोडं शांत, तुम्हाला दिसतंय का?
उतरा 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 उतरा.
जरा नाही नाही, जरा थोडं सहकार्य करा. पुन्हा ताबा घेतलेला, पकडण्याचा मारण्याचा प्रयत्न, टाळी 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 टाळी. वा रे वा, वा रे वा. इजिप्त आहे. कमीत कमी सहा सात हजार किलोमीटरवर आलेला पैलवान आहे. कौतुक करा, कसा बसला बघा. तिकडच्या त्या छावणीतनं बाजू पाठायचं फार अवघड आहे, पण सट बसला. गावाचं ज्ञान आठ दिवस राहिला इथं तर महाराष्ट्रातल्या अनेक पैलवानाबरोबर लढण्यास सज्ज होईल. वजन ताकद आहे, पुऱ्या मापाचा आहे, फक्त मातीचे डाव माहित नाही. पण सुंदर कुस्ती केलेली आहे. थोडं थोडं सहकार्य करा, शांत राहा, कुस्ती पहा. त्यांना सांगा त्यांना, हा हात घेता येते का बघा. घेता वा. चला, होता तसा डाव दिलेला. कुस्ती जबरदस्त आहे. पुन्हा एकदा उत्तर भारत आणि दक्षिण भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व कुस्ती शौकीनांचा मी वारणा परिवाराच्या वतीनं आभार मानतो. त्याचबरोबर माझ्या वारणा परिवारातल्या सर्व संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, कर्मचारी, अधिकारी, तुम्हा सर्वांचं वारणा परिवाराच्या वतीनं आभार आहे. सर्व पुरस्कार देणगीला, मैदान तयार करणारा सिव्हिल विभाग, इंजिनिअरिंग विभाग, लाईट विभाग, खरंच तुमचं कौतुक आहे. सगळ्यांची नावं मला घेणं शक्य नाही. दुपारी मी बरोबर बारा वाजता बाईक घेतलेला आहे. खरंच तुमचं कौतुक आहे. बाबासाहेब, पुन्हा एकदा कुस्ती बघा.
जुत्ता मारण्याचा प्रयत्न आहे जुत्ता.
पण पत्रकार मित्र, छायाचित्रकार, उद्या सकाळी पुरा भारत देश तुमची छायाचित्रासकट कुस्तीची माहिती बघणार आहे. खरंच तुमचंही कौतुक आहे. आज या कुस्तीला दिवस तुम्हीच चांगला आणला, ठेकेदारांनी आणलं, पत्रकारांनी आणलं, छायाचित्रकारांनी आणलं आणि खरंच दिवस चांगला आणलं माझ्या कुस्ती शौकीनांनी. प्यायला पाणी नाही, खायला अन्न नाही, पण कुस्तीचा आनंद घेण्यामध्ये महाराष्ट्राचं नव्हे तर अखंड भारत. संदीप भाऊ, सहा मिनिटं होऊन गेले. इजिप्तचा पैलवान आहे, आठ दिवस तिथे राहिला, कोण सिकंदर म्हणणार. भारताचा सर्वश्रेष्ठ पैलवानाचा संघ. तीन मिनिटं लढणं मुश्किल असते, सव्वा मिनिट चालू झालेला आहे. काय कुस्ती केलेली आहे, बघणाऱ्याचे ही डोळ्याचं पारणं फिटलेला. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचा मी वारणा कुस्ती कमिटीचा एक सदस्य, वारणा परिवाराचा एक सदस्य म्हणून पुन्हा चला साहेब, बघा कुस्ती.
धन्यवाद.
सिकंदर आपल्याबरोबर ही कुस्ती आदरणीय आमदार कोरे साहेबांनी जोडली, त्याबद्दल कोरे साहेबांचं या मैदानाच्या वतीनं त्रिवार अभिनंदन.
वारणेचा.